श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की ठरलं तर मग मालिकेत येणाऱ्या भागात काय घडणार आहे. आज अर्जुन आणि सायलीच्या हाती मोठा पुरावा लागतो, ते आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो लगेच सबस्क्राईब करा. आपण तुमच्या लाडक्या मालिकेतील ट्विस्ट टीव्हीवर दाखवण्याआधी तुम्हाला सांगणार आहोत, त्यामुळे लगेच सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, इतके दिवस कोर्टात केस सुरू होती. अर्जुन हात धुवून खोट्या तन्वीच्या मागे लागला होता, म्हणजेच प्रियाच्या मागे लागला होता. तिच्याबद्दलचे सगळे पुरावे त्याने शोधून काढले होते. आता अर्जुन मस्तपैकी हात धुवून महिपत आणि साक्षीच्या मागे लागताना दिसणार आहे. आता तर एकामागोमाग एक असे अर्जुन पत्ते ओपन करणार आहे. त्यामुळे पुढे मालिकेत खूप इंटरेस्टिंग असं काहीतरी घडणार आहे. म्हणूनच सांगतो मित्रांनो, लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इथे सुभेदारांच्या घरी मस्त वातावरण तयार झालेलं असतं. अर्जुनने प्रियाचा सगळ्यांसमोर पर्दाफाश केल्यामुळे आता ही केस आपण लवकरच जिंकणार अशी आता आशा लागून राहिलेली असते. काहीतरी चांगलं घडत आहे म्हणून देवीसमोर ठेवण्यासाठी, देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी सायलीने नारळाच्या वड्या बनवलेल्या असतात. अर्जुन हॉलमध्ये प्रतापराव आणि कल्पनाकडे बोलत असतो. त्यांना तो सॉरी बोलतो, कारण त्यांच्याकडे तो रुडली वागलेला असतो. तेव्हा तो त्यांना बोलतो, मगाशी मी जे काही वागलो त्याबद्दल सॉरी मम्मा, पण तू प्रॅक्टिकली विचार करत जा ना जरा, कोण कसा वागत आहे हे तू डोळे उघडून जरा बघत जा ना. तेव्हा सायली तिथे येते आणि जाऊ द्या ना हो, कशाला उगाच, असं बोलून ती अर्जुनला थांबवते. मी खोबऱ्याच्या वड्या बनवल्या आहेत, तुम्हाला आवडतात ना? अर्जुन आणि कल्पनामधील भांडण वाढू नये म्हणून सायली खोबऱ्याच्या वड्यांचं नाव काढून अर्जुनचं मन डायव्हर्ट करायला बघत असते. खोबऱ्याच्या वड्या बघून अर्जुनच्या तोंडाला पाणी सुटतं. तो सायलीला बोलतो, अरे कसलं भारी काम केलंय तुम्ही बायको, मला खोबऱ्याच्या वड्या किती आवडतात हे तुम्हाला माहीत आहे ना? आणा इकडे आणा, मला एक वडी द्या. तेव्हा अर्जुन खोबऱ्याच्या वड्या खायला जातो. तेव्हा सायली बोलते, नाही अजिबात नाही, नैवेद्य दाखवणार मग खा. अर्जुन हट्ट करत असतो, एखादी द्या मला आणि बाकीची देवाला दाखवा. तेव्हा सायली बोलते, नाही नाही नाही, आधी देवाला, आता नाही मिळणार तुम्हाला, लहान पोरांसारखे वागू नका. तेव्हा प्रतापराव बोलतात, अरे काय चाललंय तुमचं पोरांनो, बघा ना बाबा किती हट्ट करतो, असं सायली आता प्रतापरावांना बोलते. देवाला आधी नैवेद्य दाखवणार मगच तुम्हाला देणार, असं हट्ट आता सायली सुद्धा करू लागते. सायली आणि अर्जुनची गडबड चालू असताना अश्विन आणि प्रिया तिथे येतात. सायली अर्जुनला आनंदात बघून प्रियाची तळपायाची आग आता मस्तकात गेलेली असते. तिथे त्या रविराजने माझा पान उतारा केला आणि इथे हे उत्साह साजरा करतेत. ती आल्या आल्या भडकते आणि बोलते, काय चाललंय हे तुमच्या दोघांचं, मुद्दाम करताय ना हे सगळं? ती जोरजोरात किंचाळते आणि तेव्हा प्रतापराव आणि कल्पनाला हे सगळं विचित्र वाटतं. प्रिया बोलते, कोर्टामध्ये सगळं खोटं नाटं सांगून माझ्या विरोधात तुम्ही आता इथे जल्लोष साजरा करताय, असं बोलून आता प्रिया सायलीच्या हातातली खोबऱ्यांची वडी असलेली डिश उडवून लावते. प्रियाच्या या कृत्याने सगळ्यांच्या तोंडाचा रंग उडतो. अश्विन देखील शॉक होतो. प्रतापराव बोलतात, ही काय वागण्याची पद्धत आहे का तन्वी? नैवेद्याची डिश अशी उडवून लावतेस? काय साध्य करायचंय तुला? तुझं हे नाटकं आम्ही खपवून घेणार नाहीत. प्रतापरावांचे हे शब्द ऐकून अश्विन देखील गडबडतो. बाबा, तिची मानसिक स्थिती बरोबर नाहीये. जे काय घडलंय ते तुम्हाला मी नंतर सांगतो, असं बोलून अश्विन सारवासारव करत असतो. पण प्रतापराव बोलतो, प्रिया त्या वड्या उचल सर्व. प्रिया प्रतापरावांवरती ओरडते आणि बोलते, बाबा तुम्हाला फक्त माझीच चूक दिसते, हा अर्जुन जे करतो ते बरोबरच वाटतं. तेव्हा अर्जुन बोलतो, तुझं खरा चेहरा मी सगळ्यांसमोर आणलं म्हणून तुला राग आलाय का? आता अर्जुन आता चांगल्याच शब्दात प्रियाचं तोंड बंद करताना दिसतो. प्रतापराव पुन्हा जोरात बोलतात, तुला ऐकायला येत नाही का? त्या वड्या उचल सगळ्या. तेव्हा प्रिया बोलते, बाबा तुम्हाला माहीत नाही हे मुद्दामून करते. तेव्हा कल्पना देखील बोलते, अन्नाचा अपमान मी सहन करणार नाही तन्वी, ते उचल सगळं. आता मात्र प्रिया एकाच जागी उभी राहते. म्हणजेच एका प्रकारे तिने आता सासू सासऱ्यांचे काहीच ऐकायचे नाही असं ठरवलेलं दिसतंय. तेव्हा अश्विन बोलतो, तू जा रूममध्ये, मी उचलतो. असं बोलून अश्विन प्रियाला तिच्या रूममध्ये पाठवतो. आता प्रियाचं हे नाटकी वागणं आता अति होऊ लागलं आहे. तेव्हा अश्विन सर्व सारवासारव करायला बघत असतो. आज जे कोर्टात झालं त्यामुळे ती खूप डिस्टर्ब झालेली आहे, पण तिने मला आणि रविराजला सर्व सविस्तर सांगितलं आहे आणि आम्हाला ते पटलं देखील. आता अर्जुन बोलतो, आता अजून काय खोटं सांगितलं तिने तुम्हाला जे तुम्हाला पटलं आहे? तेव्हा अश्विन बोलतो, दादा आता मला या गोष्टीवरती वाद नकोय. अश्विन खाली पडलेल्या वड्या उचलायला जातो तेव्हा सायली त्याला थांबवते. राहू द्या अश्विन भाऊजी, तुम्ही उचलू नका वड्या, मी उचलते. तुम्ही जा त्या प्रियाचा राग शांत करा. आता इथे सायलीला काय गरज होती? सायलीने पूर्ण इथे माती खाल्लेली होती. काय गरज आहे तिला प्रियाचा राग शांत झालेला बघायचा आहे? रागाच्या भरात प्रियाने काहीतरी सत्य सांगितलं असते तर केस सॉल्व्ह व्हायला मदतच झाली असती ना. पण नाही, सायलीला चांगुलपणाने सगळ्यांकडे वागायचं असतं. तेव्हा अर्जुन बोलतो, तन्वी आता ही तुझी शेवटची नाटकं करून घे, आता तुझा खेळ संपत आलेला आहे. प्रिया बेडरूममध्ये जाऊन विचार करू लागते, सगळीकडे मीच अडकते. अर्जुनने माझ्या गळ्याभोवती फास अडकवून ठेवलेला आहे आणि आता हळूहळू तो फास घट्ट करत जातोय. आता मी काय करू? आता मी काही केल्या सुटणार नाही यामधून. कोणता मार्ग शोधू याचा आता विचार करू लागते प्रिया. पण आता प्रियाचं खोटेपणा आता लवकरच उघडकीस येणार आहे. सत्याचा विजय होणार आहे. सत्य समोर यायला वेळ लागतो, पण शेवटी सत्य हे समोर येतच असतो. हे अर्जुनचे वाक्य आता सत्यात उतरताना दिसणार आहे. इथे सायलीने पुन्हा लग्न करून घरी आल्यानंतर सगळ्यांच्या नावाचे एक एक रोपटं लावलेलं असतं. ते पाहत असताना अर्जुन तिथे येतो. आता अर्जुन सायलीला अहो वगैरे न बोलता अरे तुरे करणार आहे. आता त्यांच्यात प्रेम घट्ट होताना पाहायला देखील मिळणार आहे. रोपटे बघून सायली इमोशनल होत असते. तेव्हा अर्जुन बोलतो, काय बघतेस तू? तेव्हा सायली बोलते, अहो मी प्रवास बघते आपल्या नात्यांचा. ही सगळी रोपं मी इथे आल्यावरती लावलेत आणि या रोपांना आणि या सगळ्या रोपांना मी आपल्या घरातील लोकांची नावं देखील दिली आहे. हे जसे भरतात तसेच आपली नाती देखील घट्ट होताना दिसणार आहेत. आता इथे फ्लॅशबॅकमध्ये तुम्हाला घेऊन जाणार मालिकेवाले, कारण प्रत्येक दिवशी काही ना काही मोठं ट्विस्ट घडत राहिलं तर मालिका लवकरच संपून जाईल. मग त्यामुळे असं काहीसं बदल घडून आणणं हे महत्त्वाचं देखील असतं. तर इथे सायली पहिल्यांदा जेव्हा लग्न करून घरी आली ते तिला दिवस आठवत असतात. कोणीच आपल्या लग्नाचा स्वीकार केला नव्हता. हळूहळू आपल्या लग्नाचा स्वीकार आईने केला आणि मग नंतर संसार सुखाचा सुरू झाला. पण कॉन्ट्रॅक्ट मॅरेज किती टिकणार? अखेर आपण दुरावलो आणि पुन्हा प्रेमात पडून लग्न केलं. हे सर्व आता सायलीला तिच्या डोळ्यासमोर घडताना दिसत असतं. हे सगळं आता तुम्हाला फ्लॅशबॅकमध्ये सुद्धा दिसणार आहे. अगदी परवा बाबांचा चष्मा शोधेपर्यंतचा फ्लॅशबॅक तुम्हाला आज दिसणार आहे. अर्जुन बोलतो, बायको तू जेव्हा हे रोप लावलेस ना तेव्हा मला असं वाटलं होतं की हे या घरातली लोकं तुला आता स्वीकारणार नाहीत. खूप त्रास दिलाय त्यांनी तुला. माझ्या या घरातील लोकं खूप हट्टी आहेत. तेव्हा सायली बोलते, ओ एक मिनिट, माझ्या लोकांना हट्टी बिट्टी बोलायचं नाही हा, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, अरे हट्टी म्हणजे काय, त्यांना जगातली इतकी बेस्ट सून मी दिली आहे तरीसुद्धा त्यांना कसलीच कदर नाहीये. सायली बोलते, हे बघा, रागवणं त्यांचा अधिकार आहे आणि त्यातच त्यांचं प्रेम देखील आहे. त्यामुळे त्यांच्या खडूस मुलांनी माझ्या सासू सासऱ्यांना हट्टी वगैरे बोललेलं मला चालणार नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, अरे अरे बाकी आता सगळे चांगले. तेव्हा अर्जुन बोलतो, अरे अरे बाकी सगळे चांगले आणि मी तेवढा खडूस, आता तुझा नवरा खडूस झाला काय? तेव्हा ती बोलते, खडूस नवऱ्याची बायको म्हणून बोलत नाही तर गोड सुभेदारांची सून म्हणून बोलते. आता दोघांमधील गोड रोमॅन्टिक भांडण प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तेव्हा सायली बोलते की अर्जुन सुभेदाराला माझी सक्त ताकीद आहे की त्यांनी माझ्या सासू सासऱ्यांना काहीच बोलायचं नाही. असं बोलून सायली रूममध्ये पळून जाते. सायलीच्या चेहऱ्यावरील आनंद बघून आता अर्जुन सुखावलेला असतो. सायलीला आता पुन्हा पहिल्यासारखं या घरामध्ये आता मान मिळणार आहे असं त्याला आता जाणवू लागतं. तर दुसरीकडे भुक्कड प्रिया खात खात विचार करत असते की आता माझं काही खरं नाही. अर्जुन तर आता मला फासावरतीच लटकवणार आहे. मी यातून कशी सुटणार? मी काय करते, मी एक काम करते, मी हा देशच सोडून पळून जाते. पण मी मग जाऊ कुठे? माझ्याकडे पैसे पण नाही आहेत. नको नको, मी कुठेतरी लपून बसते. इतकी घाबरलेली असते तरी खात खात विचार करत असते. खाऊन खाऊन मी जाडी होईल. माझ्याकडे काही शॉपिंगसाठी पैसे देखील नाहीत. मग देश सोडून कुठे जाणार आहे मी? तर दुसरीकडे साक्षीची देखील घाबरगुंडी उडालेली असते. प्रिया आता सर्व सत्य सांगणार आणि मला फासावर जावं लागणार आहे. तो खून मीच केलाय हे आता अर्जुन शोधून काढणार. मी ते 2 तास कुठे होती ते आता तो शोधून काढणार. तेव्हा महिपत तिला शांत करतो, अगं शांत हो, असं काहीच होणार नाही. तेव्हा साक्षी बोलते, असं कसं काहीच शोधून काढणार नाही? त्याने प्रियाचा आणि माझा व्हिडिओ देखील शोधून काढला. प्रियाच्या विरोधात जे सर्व पुरावे होते ते त्यांनी शोधून काढले. आता तो माझ्यापर्यंत देखील पोहोचणार आहे. तेव्हा महिपत बोलतो, तू वाघाची लेक आहेस.
तुला काहीच होणार नाही, ती देशमुखबाई तुला यातून सुखरूप बाहेर काढेल. तेव्हा साक्षी बोलते, ती काहीच नाही करू शकत, ती आज किती गप्प होती, अर्जुनच्या पुराव्याने तिची बोलती बंद झाली होती. तेव्हा साक्षी बोलते, ती काहीच करू शकत नाही, अर्जुनच्या पुराव्याने तिची बोलती बंद झाली, आज तिने काहीच बोलली नाही, काय सोडवणार आहे ती मला? तेव्हा महिपत बोलतो, तिने आपली केस घेतली आहे, त्यामुळे आता तिला आपल्या बाजूनेच निकाल द्यावा लागेल, नाहीतर तिची काही खैर नाही. आता एका प्रकारे महिपतने दामिनी देशमुखला संपवताना मागे पुढे बघणार नाही असं बोलून देखील टाकलं आहे. तर दुसरीकडे अर्जुन आणि सायली ट्रेजर हंटचा गेम खेळत असतात. अर्जुनने रोमॅन्टिक पद्धतीने सायलीला एकामागोमाग एक चिठ्ठी अशी लिहून ठेवलेली असते आणि क्लू मार्फत आता सायली डायरीपर्यंत पोहोचते. ती डायरी मधुभाऊंची असते. मधुभाऊने त्यात एकूण एक असं हिशोब लिहिलेला असतो. मधुभाऊंची हिशोबाची डायरी आता त्याच्यामध्ये एक एक रुपया मधुभाऊंनी लिहून ठेवलेला असतं. ती डायरी आता अर्जुन आणि सायलीला सापडताना दिसणार आहे, कारण त्या डायरीमध्ये आता सगळाच हिशोब क्लिअर होणार आहे. त्यामुळे महिपतने पैसे दिलेत की नाही दिलेत हे देखील आता त्या डायरीमध्ये लिहिलंय की नाही लिहिलंय हे आता कळणार आहे. त्यामुळे आता अर्जुन आणि सायली आश्रमात जाऊन डायरी शोधू लागतात. तर मित्रांनो, डायरी सापडल्यानंतर मोठा क्लू अर्जुनला मिळेल का, महिपत विरोधात तो पुरावा म्हणून वापरेल का, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर मालिकेतील पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.